Ganpati उत्सव 2025चा नववा दिवस दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी ध्वनीची कायद्याने विहित केलेली मर्यादा पाळून सकाळी 6पासून रात्री 12पर्यंत ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक वापरास सूट जाहीर करण्यात आली आहे. याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जारी केले आहेत. सोलापूर जिल्ह्यात गणपती उत्सवावेळी सुशोभीकरण व देखावे मोठ्या प्रमाणात नागरिकांकरता दाखवण्यात येतात. यामध्ये समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे देखावे आदींचे आयोजन करण्यात आलेले असते. सदरचे देखावे पाहण्यासाठी शेवटच्या 3 दिवसात नागरिकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत असते. बरेच नागरिक देखावे पाहण्यासाठी संध्याकाळी उशिराने घरातून बाहेर पडतात. त्यामुळे 4 सप्टेंबर 2025 रोजी सुशोभीकरण व देखावे याकरता ध्वनी प्रदूषण नियमन व नियंत्रण नियम 2017 नियम 5मधील सुधारित नियम 3 नुसार ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक यांचा वापर करण्यास रात्री 10 वाजेपर्यंतच्या ऐवजी रात्री 12पर्यंत वाढ करण्यात आली आहे. हा आदेश सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत लागू राहील.